मदत कार्यासाठी बविआचे युवा कार्यकर्ता तथा समाजसेवक जगदीश भोईर भर पावसात ऑन फील्ड. मुसळधार पावसामुळे वसई विरार शहरातील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अनेक भागात नागरिकांच्या घरात आणि गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये पाणी शिरण्याचे प्रकार घडत आहेत. त्याचप्रमाणे वालीव येथील जयनगर गेट येथील परिसरात दरवर्षी नागरिकांच्या घरामध्ये पाणी भरते. पावसात उद्भवलेल्या या परिस्थितीमुळे नागरिकांना येणाऱ्या अडचणी जाणून घेण्यासाठी व त्यांच्यापर्यंत महापालिकेची मदत पोहोचविण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ते तथा समाजसेवक जगदीश भोईर यांनी त्वरित भर पावसामध्ये वालीव येथील जयनगर परिसरात धाव घेतली. यावेळी त्यांनी या भागातील नागरिकांशी संवाद साधून त्यांना मदतीचा हात पुढे केला आहे. पावसामुळे अडचणीत असलेल्या नागरिकांना मदत करण्यासाठी जगदीश भोईर तत्परतेने काम करीत आहेत. प्रत्यक्ष जागेवर नागरिकांना मदत कशी पोहोचविता येईल यासाठी त्यांचे जोमाने प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी आज साडेसहाशे पीडित नागरिकांसाठी जेवणाची व्यवस्था केली. यावेळी त्यांनी अन्न व पिण्याच्या पाण्याच्या केलेल्या व्यवस्थेमुळे पीडित नागरिकांनी जगदीश भोईर यांचे आभार मानले. त्याचप्रमाणे नेहमीच आमच्या मदतीसाठी भोईर साहेब हे सिंहाचा वाटा उचलतात म्हणून त्यांचे कौतुकही नागरिकांनी केले. मागील चार वर्षांपूर्वी यंदापेक्षाही भयानक परिस्थिती आमच्यावर ओढवली होती, परंतु त्यावेळी सुद्धा बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून समाजसेवक जगदीश भोईर यांनी आम्हाला सर्वतोपरी मदत केलेली आहे. आम्ही नेहमीच त्यांचे ऋणी आहोत असे यावेळी नागरिक म्हणाले. कोणतीही अडचण निर्माण झाल्यास नागरिकांनी तातडीने माझ्याशी संपर्क साधावा असे आवाहन भोईर यांनी नागरिकांना केले आहे. कोणत्याही वेळी लागणारी मदत पोहोचविण्याची ग्वाही त्यांनी यावेळी नागरिकांना दिली. अद्यापही भोईर यांचे अविरत समाजकार्य सुरूच आहे. यावेळी भोईर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी असे म्हटले की दरवर्षी या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडल्यावर अशी परिस्थिती ओढवते. याबाबत वारंवार महापालिकेत तक्रारी केल्या, परंतु स्वच्छतेच्या कामांमध्ये नेहमीच दिरंगाई होते आणि नालेसफाईची कामे व्यवस्थितरित्या पूर्ण केली जात नाहीत. प्रशासनाच्या अशा कामकाजामुळे नागरिकांना दरवर्षी या पूर परिस्थितीचा सामना करावा लागतोय. हे वसई विरारकरांचे दुर्दैवच आहे. प्रशासकीय पातळीवरील मदत मिळेल का याची वाट न पाहता बहुजन विकास आघाडीचे अनेक कार्यकर्ते तसेच बविआ युवा कार्यकर्ते जगदीश भोईर या आपत्ती काळात नागरिकांना सहकार्य करताना आपल्याला दिसत आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.